बघा, एका परीक्षेमध्ये एकेचाळीस टक्के विद्यार्थी अर्थशास्त्रात अनुत्तीर्ण झाले, पस्तीस टक्के विद्यार्थी भूगोलात अनुत्तीर्ण झाले आणि एकोणचाळीस टक्के विद्यार्थी इतिहासात अनुत्तीर्ण झाले. अर्थशास्त्र, भूगोल आणि इतिहासात म्हणजे तिन्ही विषयात पाच टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेत. चौदा टक्के विद्यार्थी अर्थशास्त्र आणि भूगोलमध्ये अनुत्तीर्ण झाले, एकवीस टक्के विद्यार्थी भूगोल आणि इतिहासमध्ये अनुत्तीर्ण झाले आणि अठरा टक्के विद्यार्थी इतिहास आणि अर्थशास्त्रात अनुत्तीर्ण झाले. तर फक्त अर्थशास्त्रात अनुत्तीर्ण झालेले विद्यार्थी किती टक्के असा प्रश्न विचारला. लेकरांनो, विषय अर्थशास्त्राचा एवढं मोठं लंबीलचक गणित सोडवण्यासाठी लय मोठा वेळ लागल असं काही नाही. केवळ फक्त अर्थशास्त्राचा विचार करा. अर्थशास्त्रामध्ये एकेचाळीस टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेत आणि सगळा विषय अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांचा आहे. उत्तीर्ण नावाचा शब्द इथं नाही. अर्थशास्त्रामध्ये एकेचाळीस टक्के विद्यार्थी लेकरांनो अनुत्तीर्ण झालेले आहेत. गणित म्हणते पाच टक्के विद्यार्थी तिन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले. तिन्ही म्हणजे कोणत्या? अर्थशास्त्र, भूगोल आणि इतिहास या तिन्ही विषयात पाच टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेत. म्हणून हे पाच टक्के वजा करा. तिन्ही विषयात अनुत्तीर्ण म्हणजे त्यात अर्थशास्त्र हा एक विषय आहे, म्हणून पाच टक्के एकेचाळीस टक्क्यामधून मायनस करा. ही वजाबाकी लेकरांनो छत्तीस टक्के. आता पुढं अर्थशास्त्र कुठे आहे बघा. चौदा टक्के विद्यार्थी अर्थशास्त्र आणि भूगोल मध्ये अनुत्तीर्ण झाले. भूगोल आणि अर्थशास्त्र हे दोन विषय इथं आलेत आणि पाच टक्के तिन्ही विषयात अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी इथं आपण मायनस पूर्वीच केली, म्हणून या चौदा टक्क्यातून पाच टक्के मायनस करा, उरतात नऊ टक्के. हे नऊ टक्के आता छत्तीस टक्क्यातून मायनस करा, म्हणजे हा चौदा टक्केचा विषय आटपला. छत्तीस मधून नऊ गेले लेकरांनो, किती होतात? तर सत्तावीस टक्के हे उत्तर. आता पुढं काय झालं? एकवीस टक्के विद्यार्थी भूगोल इतिहासमध्ये अनुत्तीर्ण झाले, याच्यामध्ये अर्थशास्त्र नाही. पुढे बघा, अठरा टक्के विद्यार्थी इतिहास आणि अर्थशास्त्रात अनुत्तीर्ण झाले. इतिहास आणि अर्थशास्त्रात अनुत्तीर्ण झाले. इतिहास आणि अर्थशास्त्र हे विषय इथं पूर्वी येऊन गेले, याच्यामध्ये पाच टक्के विद्यार्थी तीनही विषयात अनुत्तीर्ण झाले होते. म्हणून या अठरा टक्क्यातून पाच टक्के वजा केल्यानंतर येणारं उत्तर तेरा टक्के. मग हे आता इथं तेरा टक्के वजा करा आणि ही फायनल वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. सत्तावीस मधून तेरा टक्के वजा चौदा टक्के हे उत्तर आहे. कशाचं? तर केवळ अर्थशास्त्रात अनुत्तीर्ण, केवळ अर्थशास्त्रात काय हो अनुत्तीर्ण. लेकरांनो, या इथं चौदा टक्क्यातून पाच टक्के का वजा करायचे? विषय तेच आहेत आणि पाच टक्के विद्यार्थी तिन्ही विषयात अनुत्तीर्ण झालेले आहेत आणि ती वजाबाकी आपण पूर्वीच करून चुकलो, म्हणून चौदा मधून पाच वजा, लक्ष द्या, नऊ टक्के घेतले आपण. इथं अठरा मधून पाच वजा तेरा टक्के. ओके, कारण तर या पाच टक्के तिन्ही विषयात अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी पूर्वीच आपण एकूण अनुत्तीर्ण टक्केवारीतून वजा केली. म्हणून प्रश्न जो विचारला होता की फक्त अर्थशास्त्रात अनुत्तीर्ण झालेले विद्यार्थी किती, लेकरांनो चौदा टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.